गुळ या पदार्थाला इंग्रजीमध्ये jaggery आणि हिंदीमध्ये गुड या नावाने ओळखलं जातं. हा पदार्थ उसाच्या रसापासून बनवला जातो, ज्यात उसाचा रस एका मोठ्या भांड्यात उकळला जातो. उकळते वेळीस हा रस सतत ढवळला जातो, ज्यामुळे यातील दूषित तत्व आणि इम्प्युरिटीज वर तरंगतात आणि भांड्यात खाली सॉलिड थिक पेस्ट राहते. ही पेस्ट नंतर साच्यांमध्ये काढली जाते आणि थंड केली जाते आणि थंडगार झाल्यावर सॉलिड असं गूळ तयार होतं. मित्रांनो, उसाच्या रसाबरोबरच कोकोनट आणि डेट पाम यापासून देखील गूळ बनवलं जातं, पण भारतात उसाच्या रसापासून बनवलं गेलेलं गूळ जास्त प्रमाणात वापरलं जातं. गुळाचा वापर हा मुख्यतः खाद्यपदार्थांचा गोडवा वाढवण्याकरिता केला जातो. पूर्वी साखरेच्या तुलनेत गुळाचा वापर जास्त प्रमाणात केला जायचा, पण हळूहळू साखरेच्या वापरामुळे गुळाचा वापर आणि त्याचं महत्त्व कमी होऊ लागलं. पण खरं बघता गुळामध्ये साखरेसमान गोडवा आणि कॅलरीज असतात व याचबरोबर गुळामध्ये खूप प्रमाणात विटॅमिन्स आणि मिनरल्स देखील असतात, ज्यामुळे गूळ खाण्याचे आपल्या शरीराला साखरेपेक्षा जास्त फायद्याचे आहे. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुळाचे गुणधर्म सांगणार आहे. मित्रांनो, गुळाचा वापर करून गुळपोळी, तिळपोळी, पुरणपोळी, चिक्की, शेंगदाण्याचे लाडू, तिळाचे लाडू, मोदक यासारखे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. पण हे झालं सणावारापुरती. एरवी मात्र गुळाचा तितकासा वापर होताना दिसत नाही. पण खरं बघता गूळ हे पदार्थांचा गोडवा वाढवण्याबरोबरच आरोग्यवर्धक देखील आहे आणि म्हणूनच नियमित त्याचं सेवन केलं पाहिजे. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गूळ खाण्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे सांगणार आहे. मित्रांनो, नियमित आणि योग्य प्रमाणात गूळ खाल्ल्याने आपल्या रक्तामधील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. गूळ आपल्या पचन शक्तीची ऊर्जा वाढवतं, ज्यामुळे आपले पचन तंत्र सुधारते. आणि म्हणूनच थंडीमध्ये गूळ जरूर खावा, कारण यावेळेस आपली पचन क्रिया मंदावलेली असते. तसंच जर तुम्हाला गॅसेस आणि अपचन यासारखे त्रास असल्यास जेवणानंतर गुळाचा एक खडा जरूर चोखून खावा. मित्रांनो, गुळाला ऊर्जा स्रोत मानलं जातं आणि म्हणूनच नियमित गुळ खाल्ल्याने थकवा किंवा कमजोरी जाणवत नाही. याच कारणामुळे पूर्वापारपासून थकून दमून घरी आल्यावर गुळ पाणी देण्याची प्रथा आहे. गुळाला हाडांचा मित्र देखील म्हटलं जातं, कारण गुळ आणि दूध हाडं मजबूत करण्याकरिता उत्तम उपाय आहे. तसंच जर गुळ आल्याबरोबर खाल्लं तर कोणत्याही सांधेदुखीमध्ये आपल्याला आराम मिळतो. योग्य प्रमाणात गुळ खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. गुळ हे सर्दी खोकल्यावर देखील गुणकारी ठरतं. रात्री झोपण्याआधी गुळ चोखून खाल्ल्याने खोकल्यामध्ये आराम मिळतो. गुळामध्ये प्रचंड प्रमाणात आयर्न आहे आणि म्हणूनच गुळाच्या नियमित सेवनाने लाल रक्तपेशी वाढण्यास मदत होते आणि एनिमियासारखे त्रास होत नाही. मासिक पाळीच्या वेळीस होणाऱ्या वेदना आणि पोटदुखीवर देखील गुळ खूप गुणकारी आहे. त्वचा संबंधित रोग असल्यास देखील गुळ लाभदायी आहे, कारण गुळामध्ये खूप प्रमाणात जीवनसत्व आणि खनिज असतात, ज्यामुळे त्वचेवर छान चमक येते. मित्रांनो, उच्च रक्तदाबाचा त्रास असल्यास यावर देखील गुळ उत्तम उपाय आहे. गुळामध्ये खूप प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, मिनरल्स आणि विटामिन्स आहेत. यामुळे नियमित गुळ खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. गुळ रेस्पिरेटरी इश्यूज देखील दूर ठेवण्यास मदत करतं आणि म्हणूनच नियमित गुळाचे सेवन करणं गरजेचं आहे. पण गुळाचे सेवन हे योग्य प्रमाणातच झाले पाहिजे, कारण अति प्रमाणात गुळ खाल्ल्याने त्याचा आपल्या शरीराला त्रास देखील होऊ शकतो, कारण गुळामध्ये हीट असते आणि म्हणूनच जास्त प्रमाणात गुळ खाल्ल्याने आपल्या शरीरातील देखील हीट वाढते, ज्यामुळे नाकातून रक्त येणं, शरीरावर फोड्या फुटकुळ्या येणं यासारखे त्रास होऊ शकतात. याचबरोबर अति प्रमाणात गुळ खाल्ल्याने ब्लड शुगर कंटेंट वाढणं, वजन वाढणं, पोटात जंत होणं यासारखे विकार देखील होऊ शकतात. आणि म्हणूनच रोज 2 चमचे म्हणजेच 10 ते 15 ग्राम एवढं गूळ आपल्या शरीरासाठी योग्य आहे. तसंच जर तुम्ही शुगर पेशंट असाल तर डॉक्टरच्या सल्ल्यानेच गूळ खावा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुळाचे गुणधर्म, त्याचं महत्त्व आणि ते खाण्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे जाणून घेतले. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला तुमच्या कमेंट्समध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर आणि लाईक करा. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. मग पुन्हा भेटूया अशाच छान छान गप्पा करण्याकरिता. तोवर धन्यवाद.